Kisse Ansune, the horror experience. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, एक विनंती आहे, चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे अघोरबाधा. आठ दिवसाच्या रजेनंतर नीरज आपल्या कॉल सेंटरच्या जॉबवर हजर झाला होता. पाच दिवसाची रजा सांगून नीरजने आठ दिवस घेतले होते. त्यामुळे तेथील वरिष्ठ त्याच्यावर थोडे नाराज होते आणि त्यामुळेच की काय त्याला ऑफिसमध्ये जरा जास्तच काम दिलं गेलं होतं आज. त्यामुळे तो आपला टार्गेट पूर्ण करण्यासाठी उशिरापर्यंत ऑफिसमध्ये थांबला होता. बाकीचा स्टाफ संध्याकाळी म्हणजे सहा वाजता केव्हाचाच निघून गेला होता आणि नाईट शिफ्टचा स्टाफ आला होता. त्यातही काही स्टाफ नीरजच्या ओळखीचे होते. नीरजला या वेळेला ऑफिसमध्ये पाहून शुभम म्हणाला, अरे नीरज, आज नाईट शिफ्ट वाटतं, क्या बात है. तसा नीरज म्हणाला, कसली नाईट यार, एक्स्ट्रा वर्क दिला आहे आज बॉसने, म्हणून थांबवलं आहे. बाकी काय म्हणतोस, कसा आहेस, किती महिन्याने भेट झाली आपली, बरं आहेस ना? तसा शुभम म्हणाला, एकदम मजेत यार, आज मज्जा येईल तुझ्यासोबत काम करायला, चल कॉफी घेऊन येऊ. तसा नीरज तयार झाला आणि दोघं बाहेर असणाऱ्या कॅन्टीनमध्ये पोहोचले. रात्रीचे दहा वाजत आले होते. अकराला पुन्हा काम सुरू होणार होतं. नीरज म्हणाला, यार शुभम, मला बॉसने आज चांगलंच कामाला लावलं बघ. एक आठवडा सुट्टी घेतली, पण माझा आता तेल काढतो आहे हा. तसा शुभम हसू लागला आणि म्हणाला, चिल यार, हे तर होतच राहतं, होईल काम, मी आहे ना, हेल्प करेन तुला, नको टेन्शन घेऊस. आणि नीरजने स्वतःसाठी टोस्ट सँडविच मागवला. शुभमने कॉफी घेतली आणि दोघं गप्पा मारीत बसले होते. एवढ्यात एक तरुणी येऊन शेजारच्या टेबलवर बसली. दिसायला खूपच मोहक होती. एक कॉफीची ऑर्डर देऊन तिने आपल्या केसमधून सिगारेट बाहेर काढली. हे नीरजने पाहिलं आणि मस्करीच्या मूडमध्ये शुभमकडे पाहत म्हणाला, माझ्यापेक्षा हिला कामाचा ताण जास्तच दिसतो आहे, बघ कशी झुरके घेत आहे. कोण रे ही, दिसायला तर फार सुंदर आहे, पण हे काय? तसा शुभम म्हणाला, अरे ही पायल आहे, नवीन जॉईन झाली आहे, दोनच महिने झाले आहेत तिला, पण आधी खूप साधी आणि बोलकी होती, पण आता अशी शांत शांत झाली आहे. तसा नीरज म्हणाला, म्हणजे म्हणजे काय, आधी साधी होती आणि आता अशी झाली आहे, नेमकं काय म्हणायचं आहे तुला? अरे ही पायल स्वभावाने खूपच चांगली आहे, पण आपल्या ऑफिसमध्ये जो निखिल आहे ना, तू ओळखतोस त्याला. तसा नीरज मध्येच म्हणाला, कोण तो अघोरी? तसा शुभम जोरात हसला आणि नीरजच्या खांद्यावर हात मारीत म्हणाला, अरे हा तोच अघोरी.
त्याच्यासोबत हिचा एक दिवस क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि हिने त्यासोबत बोलणं बंद केलं. बाकी ती सर्वांसोबत बोलून चालून असायची. आणि पुन्हा एक दिवस निखिलने तिला सॉरी म्हणून हिच्याशी बोलायला म्हणून हिला हाक मारली, पण हिने त्याला काही रिस्पॉन्स दिला नाही आणि त्याला म्हणाली, मला तुझ्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही, तुझ्यासारख्या माणसांपासून दूर राहिलेलं बरं. हे ऐकून निखिल फारच संतापला होता आणि हिला तर सोडणार नाही, स्वतःला खूप अप्सरा समजते आहे असं का, बघून घेईन तुला असं म्हणाला. त्यानंतर परत नाही बोलले दोघं एकमेकांशी. गेल्या दसऱ्याच्या दिवशी आपल्या ऑफिसमध्ये सेलिब्रेशन होतं आणि सर्व स्टाफ एन्जॉय करीत होता. मस्त दांडिया वगैरे खेळून एकमेकांना हात मिळून विश केलं. तेवढंच खूप छान सजली होती पायल त्या दिवशी. मात्र दुसऱ्याच दिवशी पायलच्या स्कूटरला अपघात झाला आणि पायल हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिच्या डोक्याला जब्बर मार लागला होता. जाणारच होती पण सुदैवाने वाचली आणि महिना दीड महिना रजा घेऊन पुन्हा जॉईन केला आहे तिने. दोनच महिने झाले आहेत तिला परत येऊन जॉबवर. मात्र पहिल्यासारखी पायल आम्हाला पुन्हा दिसली नाही. आता जास्त बोलत नाही ती कोणाशी. कधी हसली तर हसली, नाही तर शांत शांतच असते आणि एकटी एकटीच असते. नीरज हे सारं ऐकत होता आणि पायलकडे एकटक पाहत होता. एवढ्यात पायलची नजर नीरजवर पडली आणि नीरज तिच्याकडे पाहून हसला आणि हाय इशारा करून हात केला. मात्र पायलने काहीच रिस्पॉन्स दिला नाही आणि ती कॉफी पिऊन तिथून निघून गेली. तसा शुभम म्हणाला, ए मित्रा नीरज, अरे नाही रिप्लाय देणार ती, कधीतरी हसते ती जेव्हा तिची इच्छा असते. चल वर्क टाइम झाला, निघू आपण. आणि दोघे ऑफिसमध्ये आले. सर्व स्टाफ आपल्या आपल्या जागेवर बसून कामाला लागला होता. आता शुभमही आपल्या जागेवर येऊन बसला आणि नीरजही आपलं काम करू लागला. आता काही तास दीड तास निघून गेला होता आणि नीरजला काहीच थकल्यासारखं जाणवलं. थोडा वेळ रेस्टरूममध्ये जाऊन रेस्ट करावी या हेतूने नीरज रेस्टरूमकडे वळला आणि पॅसेजमधून चालू लागला. एवढ्यात नीरजचं लक्ष त्या मजल्यावरील सिक्युरिटी टेबलकडे गेलं. त्या मजल्यावरील सिक्युरिटी तिथे या वेळेला नव्हते म्हणा. दूर दूर भयान शांतता दिसत होती. फक्त पॅसेजची लाईट तेवढी चालू होती. पण एक तरुणी पाठमोरी उभी असलेली त्याला दिसली आणि ती कोणाशी तरी हातवारे करून बोलत आहे असं जाणवलं. पण कोणाशी? समोर तर कोणीच दिसत नव्हते. नीरज तिथेच थांबला आणि नीट अंदाज घेऊ लागला. पांढरा ड्रेस आणि लाल ओढणी असलेली ही युवती, हिला आपण पाहिलं आहे. आणि त्याला जाणवलं, ही तर पायल आहे, जी काही वेळापूर्वी आपल्याला कॅन्टीनमध्ये दिसली होती. पण ही ही कोणाशी बोलत आहे? समोर तर कोणीच दिसत नाही, मग ही कोणाशी बोलत असावी? असं स्वतःशीच बोलून तो हळूहळू पुढे येऊ लागला आणि एका झटक्यात पायलने मागे वळून पाहिलं आणि नीरज जागेवरच भीतीच्या अतिरेकाने ओरडला आणि खाली कोसळला.
रात्रीच्या शांततेमध्ये अचानक नीरजच्या ओरडण्याचा आवाज ऐकून सर्व स्टाफ बाहेर आला. शुभमने नीरजला आधार देत उठवलं. नीरज खूप घाबरल्यासारखा दिसत होता आणि तो हातवारी करून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करीत होता. आता स्टाफने नीरजला रेस्टरूमकडे नेलं आणि एकाने नीरजला पाणी दिलं. नीरजने दोन घोट घटाघटा पाणी पिले आणि तो आपलं डोकं धरून बसला. शुभमने नीरजला विचारले, काय रे मित्रा, काय झालं? असं का ओरडलास आणि एवढा का घाबरला आहेस? तसं नीरज सांगू लागला, शुभम, मला थकल्यासारखं जाणवलं म्हणून मी रेस्टरूमकडे येत होतो, पण मला सिक्युरिटी टेबलजवळ पायल उभी असलेली दिसली. ती तिथे कोणाशी तरी बोलत होती, पण समोर कोणीच नव्हतं रे. ती एकटीच होती. मी तिच्याजवळ जाणारच होतो, पण तिने अचानक मागे वळून पाहिलं आणि आणि नीरजचे डोळे भीतीने मोठे झाले. शुभमने नीरजला पुन्हा विचारले, अरे आणि काय, पुढे काही बोलशील? तसा नीरजने आपल्या चेहऱ्यावर हात फिरवीत घाम पुसत म्हणाला, अरे ती पायल नव्हती, एक पुरुष होता. लाल भडक रक्ताने माकळलेले डोळे, अरे चक्क जाड मिशी होती चेहऱ्यावर. हे पाहून तर हे पाहून तर मी खाली कोसळलो. शुभम शुभम आश्चर्य व्यक्त करीत दोन पावलं मागे सरणाला, हे कसं शक्य आहे? नीरज, तुला काहीतरी भास झाला असेल. तू या ऑफिसमध्ये काल सकाळपासून आहेस म्हणून तू थकला आहेस. तुला असे भास होत आहेत. काहीही काय बोलतो आहेस? अरे हे कसं शक्य आहे? तू जरा रेस्ट घे, तुला बरं वाटेल. आम्ही आहोत इथे. हां. तसा नीरज म्हणाला, अरे शुभम, मी खरं बोलत आहे. ती पायलच होती, पण पण चेहरा तिचा नव्हता. नीरजच्या चेहऱ्यावर परत भीती दाटून आली. तसा शुभम म्हणाला, तू रेस्ट घे, आम्ही आहोत कॅबिनमध्ये. ओके. असं म्हणून सर्वजण आपापल्या कामाला निघून गेले. नीरजला मात्र आता झोप लागत नव्हती. कधी सकाळ होते आहे याची तो वाट पाहू लागला. आता सकाळचे सहा वाजले होते आणि नाईट स्टाफ घरी जायला निघाला. नीरजही ऑफिस बाहेर पडला. एवढ्यात शुभमने त्याला हाक मारली, ए नीरज, अरे थांब, रेस्टरूममध्ये मी गेलो होतो तुला पाहायला, पण तू निघालासही. अरे नको विचार करूस एवढा, आणि हो काळजी घे. तसा नीरज म्हणाला हो, आणि तो तिथून निघाला. नीरजच्या डोक्यातून तो प्रसंग जाता जात नव्हता. घरी काही तासांची विश्रांती घेतल्यावर नीरजला पुन्हा दुपारी ऑफिसला जॉईन करायचं होतं आणि तसा तो ऑफिसला आला. ऑफिसमध्ये कामाची रेलचेल सुरू होती, पण याच ऑफिसमध्ये रात्री किती भयानक अनुभव येऊन गेला होता हे आठवून थोडा थरारला, पण नको ती आठवण असं म्हणून त्याने तो विषय डोक्यातून काढून टाकण्याचा प्रयत्न केला आणि तो आपल्या कामाला लागला. आता संध्याकाळ झाली होती आणि तो घरी निघाला. आपली मोटर बाईक त्याने सुरू केली आणि तो घरच्या दिशेने येऊ लागला. भरगच्च मार्केट मागे सरकत होतं आणि नीरज आपली मोटरबाईक शांतपणे चालवीत होता. आज जरा डोके शांत होते. एवढ्यात एवढ्यात त्याची नजर रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका दुकानावर गेली, जिथे दोन महिला काहीतरी खरेदी करताना त्याला दिसल्या. नीरजची बाईक काहीशी मंद गतीने थांबली आणि तो त्या दिशेने पाहू लागला. समोर पायल आणि तिच्यासोबत एक मध्यम वयाची महिला होती. आपल्याला पायलने पाहू नये यासाठी नीरजने पटकन हेल्मेट चढवले आणि तो त्या दिशेने पाहू लागला. पायल किती नॉर्मल वाटत होती आणि ती आणि ती छान हसतही होती आणि त्या महिलेशी नीट बोलतही होती. नीरज स्वतःशी म्हणू लागला, ही पायलच आहे ना? किती विरोधाभास आहे हा. हीच पायल रात्री किती विचित्र वागत होती, साधी हसलीही नाही माझ्याकडे. आणि ते काय होतं, रात्री एवढा भयानक प्रसंग माझ्यासोबत घडला. मित्रांनी तर माझ्या बोलण्यावर साधा विश्वासही ठेवला नाही. आणि आता ही पायल किती सहज वाटते आहे. जाऊन बोलावं का आता हिच्याशी? असा विचार करून नीरजने कसलाही जास्त विचार न करता आपली बाईक रस्त्याच्या बाजूला पार्क केली आणि तो सरळ दुकानात शिरला आणि काहीतरी विकत घेण्याच्या बहाण्याने तो दुकानदाराशी बोलू लागला. मात्र दुकानदार पायलसोबत असणाऱ्या त्या महिलेशी बोलत होता. ताई, मी सर्व लिस्ट घेतली आहे, तुम्ही जा, घरी मी सामान पाठवतो नोकरासोबत. असं म्हणून पायल आणि तिच्यासोबत असणारी ती महिला दोघी बाहेर निघणार एवढ्यात पायलने नीरजला पाहिलं आणि ती गोड हसली आणि म्हणाली, तू इथे? तसा नीरज गोंधळून गेला आणि म्हणाला, हो, काही स्टेशनरी हवी होती मला म्हणून आलो आहे. पण काय योगायोग, तू पण इथे. तसं पायलसोबत असणारी ती महिला पायलला म्हणाली, पायल, हा कोण? तशी पायल म्हणाली, आई, हा नीरज आहे, माझ्यासोबत असतो जॉबला. तशी ती देखील नीरजसोबत हसून बोलू लागली. नीरज मात्र संभ्रमात होता, ही पायलच आहे ना? आणि पायलची आई म्हणाली, नीरज घरी ये कधीतरी, इथेच राहतो आम्ही, खारटन रोड, गुलमोहर अपार्टमेंट, तिसरा माळा, रूम नंबर नऊ. तसा नीरज नुसताच हसला आणि हो म्हणाला. आणि पायल आणि तिची आई आता निघून गेल्या. नीरज पाठमोऱ्या पायलकडे पाहतच राहिला आणि विचार करू लागला, ही पायलच आहे ना? हिचं काहीतरी रहस्य नक्कीच आहे. ही ऑफिसमध्ये काहीतरी विचित्र वागते, वेगळीच असते आणि घरच्यासोबत किती नॉर्मल दिसते. नक्की कोणते पायल खरी, ही की ती? नीरजचं डोकं आता चक्रावून गेलं होतं. आज भीतीदायक काही घडलं नव्हतं, पण पुन्हा पायलने एक रहस्य मांडून ठेवलं होतं नीरज समोर. नीरज जेवढा या विषयातून आपलं डोकं काढण्याचा बघत होता, पण नियती त्याला पायलबद्दल विचार करायला भाग पाडित होती. आता नीरज घरी आला आणि शांतपणे टीव्ही पाहत होता. एवढ्यात टीव्हीवर सॉंगचा चॅनल सेट करून तो गाणी ऐकत होता आणि एक सॉन्ग संपून सॉन्ग चेंज झालं. दिवाना मूवीचं ते सॉन्ग लागलं, पायलिया हो. तसा नीरज पुन्हा पायलचा विचार करू लागला. आता त्याने टीव्ही बंद केला आणि आपल्या रूममध्ये आला आणि त्याने शुभमला फोन केला. शुभमने फोन उचलला आणि म्हणाला, बोल नीरज, कसा आहेस? तसा नी तसा नीरज म्हणाला, अरे शुभम, मी बरा आहे, पण पायल नक्कीच बरी नाही. हे ऐकल्यावर शुभम म्हणाला, अरे तू अजून पायलबद्दलच विचार करतो आहेस का? सोड ना मित्रा तिचा विचार. तसा नीरज म्हणाला, अरे आधी ऐकून तरी घे माझं. तसा शुभम म्हणाला, बरं बोल. तसा नीरज म्हणाला, अरे शुभम, मी काल पायलला पाहिलं मार्केटमध्ये, पण ती काल एकदम नॉर्मल होती, माझ्याशी हसून बोलली, तिने तिच्या आईशीही ओळख करून दिली. अरे तुला कसं सांगू, पण ती खरंच खूप मोहक आणि गोड दिसत होती आणि तिच्या आईने मला घरी देखील बोलावलं आहे.
शुभम, पायलसोबत नक्कीच काहीतरी रहस्य घडलं असावं जे ती कोणाला सांगत नसावी. कदाचित ती दुःखी असावी किंवा काहीतरी रहस्य नक्कीच आहे. यावर शुभम म्हणाला, मित्रा नीरज, मला असं वाटतं आहे कदाचित तू पायलच्या प्रेमात पडला आहेस, जे सारखा तिचाच विचार करतो आहेस. तसा नीरज म्हणाला, सध्या असं काही नाही, पण ती माझ्या डोक्यातून जात नाही. शुभम, मला काही दिवस शुभम मला माझी दिवसपाळी बदलून घ्यायची आहे. नाईट शिफ्टला येऊ असं वाटतं आहे. तसा शुभम म्हणाला, हो का, पायल आहे नाईट शिफ्टला म्हणून ना? तसा नीरज म्हणाला, हो रे, मला जाणून घ्यायचं आहे ती नेमकी अशी का वागत आहे, नेमकं तिच्यासोबत असं काय घडलं आहे. तसा शुभम म्हणाला, ठीक आहे, तसा मेल कर आणि ये नाईटला, भेटू आपण. आणि शुभमने फोन ठेवून दिला. नीरजने ऑफिसमध्ये काही कारण देऊन नाईट शिफ्ट मागून घेतली आणि आता नीरज पायलला रात्रपाळीला भेटणार होता आणि पायलसोबत नेमकं काय घडलं होतं ते समजणार होतं. मित्रांनो, पायलसोबत नेमकं काय घडलं होतं ऐकू या पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटू या पुढील व्हिडिओ पुढील भागासोबत. तोपर्यंत नमस्कार.